नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन पाटील भोंडणकर, शेतकरी पुत्र आयुष्य 55 यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहोत. लगभग 40 दिवसांचा मक्काचा प्लॉट तुम्ही बघू शकता. इथं साधारणतः 2 एकर क्षेत्र, 4 एकर क्षेत्र आहे. त्याच्यातील हे 2 एकर क्षेत्रामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक फवारलं नाही आहे आणि फवारलं म्हणजे त्याच्यात कीटकनाशकाचा कुठलाही उपयोग नाही केला आहे. झिंक पण फवारलं नाही आहे. तरी तुम्ही बघू शकता कुठलाही प्रकारचा अटॅक तुम्ही दिसत नाही आहे. कुठं कुठं आहे 1-2 पोगामध्ये आडी, पण जे कंपनीवाले घाबरवतात असं बघितलं काहीही गैरसमज करू नका शेतकऱ्यांनो. हे नुसतं कंपनीवाल्यांचं धुतरूम राहतं आपल्याला फवारणी कीटकनाशक विकण्यासाठी. हे होऊन जातं, नुकसान होऊन जातं 30% 40%. आता तुम्हाला मी नुकसानग्रस्त पोगा दाखवतो. हा बघा, हे खाल्लेलं होतं, खालून बघा अतिशय सुंदर असं निघत आहे. आडी असेल कदाचित त्याच्यात, कारण आपण याला फवारणीच घेतली नाही. अजून दाखवतो तुम्हाला. हा बघा, पूर्ण असं खाल्लेला आहे, पण काही होत नाही. आता खाल्लेलं, हा खाल्लेला होता तरी मधून छान पोगा निघत आहे. हा खाल्लेला होता तरी मधून छान पोगा निघत आहे. तो तिकडे बापू टेलर काही पावडर मारला ना, 15 दिन मक्का आहे तरी बी पावडर मारला ना, आणि आपली 40 दिन मक्का आहे तरी आपण पावडर मारेल नाही. देखा तुम्ही पावडर कुठे गई तर बा मारा आपण तिकडनं प्लॉटले अर्धा प्लॉटले मारेल हे, पण काहीच फरक नाही. तता ना आता आवड आहे, आता कथा कथा खायला दिसतंस तथा खायला दिसतं नाहीत. एवढं काही आहे नाही रस मक्काले सेन्सिटिव्ह बनाई टाक राहणार या पावडर विकणार कंपन्या. मक्का काय एवढे सेन्सिटिव्ह पीक नाही की पावडर मारत तर रजीन नाही, पावडर मारत येवा नाही. आता लगभग आहे 2-4 एकरना तुकडा मा 2 एकरला आपण डायरेक्ट मारेलच नाही. 2 एकर मारेल तटून तथा काहीच फरक नाही. फक्त आटे कथा कथा पोगा कतरेल येत तथा तर कतरेल नाही शेत, आणि त्या पोगा कतरेल बी चांगला होई जात असतेच ना तेच ना. आता त्या काटे बी कतरेल येत काय बी राहणार त्यांना काही ते झाड बही जास का. पण या कंपनीवाला इतला घाबरावतस इतला घाबरावतस, हाय मारा ते मारा, लोसन मारा, कांदा मारा, कोथमीर मारा, काय कामल्या मारा, शेतकरीना खर्च वाढावा आणि असले घरे भरू द्या. दुसरं काहीच नाही मित्रांनो, काही टेन्शन लेवा नाही. मस्त रास मक्की, कोणतं बी हलकं बाहेर पावडर मार द्या, काही टेन्शन राहत नाही.
आणि आते तर बाप रे, तेच नाही तर आते गॅलिलिओ नावनं बुरशीनाशक मारान सांगेले. गॅलिलिओ म्हणजे जे द्राक्षेसले वापरतस ते. द्राक्षन टेप माता लिचाल ना तर तुम्ही मक्कीसले. काय बाग देतीन शेतकरीसले मक्की? पहिले मक्कीले एक औषध ना फवारा मारे नी. आणि आता हाय मारा, ते मारा, ते मारा असं सांगतस. काहीच कोणतं मार नका. जे राय ना ते बरं माट चिपकाई द्या, नाही राय ना तरी चाले, राय ना तरी चाले. हां, निर्माण पाणी बी मार द्या तरी सुद्धा आया बई जातेस. काय त्यांना इथलं काही नुकसानग्रस्त थोडी असते ना, का झाडच बई जास मक्कानं. आवडा तोवडा पाला कतरेल राहतस त्या वई जातस क्लिअर. जास्त लोड लेवानं नाही. राम राम, भेटत पुल्ला व्हिडिओमा. तो तर आमना जर व्हिडिओ आवडतील तर आमना चॅनलले फॉलो करा. जय खानदेश.